रोलिंग. रोल का रोलिंग आउटपुट मिळतंय मला इन्फॉर्म करा.
सर, बीड प्रकरणामध्ये आता अनेक दिवस उलटले, मात्र ज्या पद्धतीनं सगळ्या लोकांच्या मागण्या आहेत पुढे पूर्ण होताना दिसत नाही. अटकेसंदर्भात अजूनही हालचाली.
नाही नाही अटके संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे दोनचा आरोपीच अजून वाल्या कराडला गेलेला नाही. तीनशे दोन आणि त्याचे पॉईंट्स म्हणजे त्याचा त्याच्यात वाल्मिक कराड हा शंभर टक्के आरोपी होतो. आता चालढकल करून लोकांचं मेमरी is to short असे जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही ना.
हां.
हा हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झाला आहे तो ख खंडणीवरनं. ती खंडणी किती दिवसा अगोदर आहे?
आवाज.
तर ती दोन महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारला? तो तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड.
तुम्हाला असं वाटतं की अं, सरकार चालढकल करते? मोक्का लावू असं सांगितलं होतं सभागृहामध्ये.
कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर चोवीस तासात फाईल मूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची.
महाराष्ट्रभरातून मागणी होते की त्यांचा राजीनामा घ्यावा आणि जबाबदारी जी आहे ती अजित पवारांवरती आहे, कारण ते त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत.
नाही नाही असं आहे की नाही नाही आत्तापर्यंत अभि अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली नाही त्या प्रकरणात.
काय मजबुरी अजित पवार?
फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही. का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्या समोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि मी धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. पण त्यांच्या मनात काय मला माहीत नाही. पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे, कारण का मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावरती सुरेश जैन, नवाब मलिक, डॉक्टर पद्मसिंह पाटील, नंतर गावित, त्यांचं नाव काय गावितांचं, राजेंद्र आप विजयकुमार गावित. तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे, मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना.
म्हणजे म्हणजे त्या खाना खानाखुनांमधून अप्रत्यक्षपणे संवाद करत होते अजित पवार धसांसोबत
काय काय मजबुरी,
कोणासमोर?
धसांसोबत हाऊसमध्ये जी खानाखुना करत होते अजित पवार.
शंभर टक्के
हम्म.
अजित पवारांची काय मजबुरी असं तुम्हाला वाटतं?
नाही. मला पण कोणाची काय मजबुरी असेल ते मी कसं सांगू शकेन, माझा काय संबंध त्याच्यात.
पण एकूणच तपास यंत्रणाचं हे अपयश आहे की तपास यंत्रणा दबावाखाली काम करते आणि जाणीवपूर्वक पाठराखण करते? कारण एका आरोपीला ताब्यात घेणं, कारण अनेकदा नागपूरमध्ये देखील तो आरोपी आहे असं सांगितलं जात होतं.
असं आहे की नाही नाही मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते.
अन्ना साठे
अरे तुम्ही वाल्मिक कराडला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो? पॉलिटिकल अंडरस्टँडिंगशिवाय हे सगळं घडत नाही आहे.
तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून वाल्मिक कराड
आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली आहे, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही. बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय तर त्यांच्या रामकृष्ण बांगर मी नाव घेतो आज, त्यांच्या अकरा संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कोणी केलंय? प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय, तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवले सांगू नका, बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी धम दम दिले, सगळं बाहेर येईल ना.
म्हणजे सुरेश अण्णांनी जो आका म्हटलाय तो हा आकाच आहे का?
अहो मी मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही. मी तर नावच घेतलंय ना, मी आका फिका म्हणणाऱ्यातला माणूस नाही.
झालं? सर, नितेश राणे ने जिस तरह से बयान दिया है, खासकर गांधी परिवार को लेकर और केरल जैसे राज्य को कह देना।
गांधी परिवार, मैंने वो बयान पढ़ा, गांधी परिवार का क्या संबंध आता है? आप एक राज्य, ये संघराज्य है, ये देश संघराज्य है. एक संघराज्य में का राज्य आप बोलते दहशतवादी है? केरल दहशतवादियों से भरा हुआ है. अरे जिस राज्य का लिटरेसी परसेंटेज देश में सबसे ज्यादा है, जो राज्य फॉरेन करेंसी सबसे ज्यादा इस देश में लेके आता है, सबसे ज्यादा फॉरेन करेंसी लाने वाला राज्य कौन सा है? केरला है. आप उसको कहते हैं दहशतवादी राज्य है.
अरे उन्होंने कभी बीजेपी को जिंदगी में चुन के ही नहीं दिया है. जब से केरल की स्थापना हुई है, जब से भारत आजाद हुआ है, तब से आप देखो तो कभी भी उन्होंने जातीयवादी पार्टी के लिए वोट ही नहीं डाला है. वो राज्य की ये है, मानसिकता है. और उधर का तो आप पैटर्न देखोगे तो कभी एक बार उधर कांग्रेस चुन के आती है तो दूसरी बार कम्युनिस्ट चुन के आते हैं, फिर कांग्रेस, फिर तो हर एक की अपनी अपनी सोच है. केरला की अपनी एक सोच है. पर सबसे बड़ी बात यह है कि जिस फॉरेन करेंसी के नाते आप डूब रहे हो, आज आज भारत की अर्थव्यवस्था छिपाई गई है, वरना फॉरेन करेंसी के नाते भारत की नैया डूबने वाली है. फॉरेन करेंसी की इज्जत इबरत बचाने में हम लगे हुए हैं. आज रुपये को बचाने के लिए हम क्या क्या कर रहे हैं, जरा पढ़ लो, पेपर में आता है, इकोनॉमिक टाइम्स, फॉरेन के अखबार भी अपने इकोनॉमी पे अब लिखने लगे हैं, सावध कर रहे हैं दुनिया को कि इकोनॉमिक अवस्था अच्छी नहीं है. तो वो इकोनॉमिक अवस्था में सबसे ज्यादा मदद केरल ही करता है.
किसी अ, मंत्री का इस तरीके से बयान दिया, खासकर
वो, वो देखो, वो वो मंत्री वो मंत्रिमंडल में जो बैठे हैं वो सोचे, उनको सोच के क्या करना है कि दहशतवादियों का राज्य है वो. तो किसी एक समाज को दहशतवादी करने के लिए आप पूरे राज्य को ही दहशतवादी देने वाले हैं. और आपको क्या मालूम केरला में कितने दहशतवादी पकड़े गए हैं? यानी ऐसा बोलेंगे तो फिर पूरा भारत ही दहशतवादी बोल दो ना एक बार. पाकिस्तान के लाइन में भी जाके बिठा दो भारत को भी, अफगानिस्तान, पाकिस्तान, बाद में भारत, ऐसे तीन राज्यों को बना दो राष्ट्र को. अब तुम्हारी जुबान से इतना ही आना बाकी है. और एक काम करो, नहीं तो छोड़ो, क्या बोलना है.
नहीं, फिर भी बार बार गांधी परिवार को उसको लेकर टारगेट करना, वायनाड को लेकर.
देखो ऐसा है, ऐसा है, गांधी परिवार के बारे में बात करने के लिए पहले गांधी परिवार का योगदान, बलिदान पढ़ो, समझो इस देश के लिए उन्होंने क्या क्या किया है. जिसके घर में भारत में सबसे ज्यादा संपत्ति थी राजनेताओं में, ऐसा आदमी आजाद भारत के बाद जब पंतप्रधान पद के लिए निकलता है तो अपनी पूरी संपत्ति देश को दे देता है. इकहत्तर के युद्ध में जब पैसे कम गिर रहे थे तो यही इंदिरा गांधी थी जिन्होंने अपना पूरा गहना बेच डाला और पैसे देश को दे डाले. कहाँ उस खानदान के तरफ अपनी नजर भी जाती है. ये बड़े लोग बात करते हैं, उनको बात करने तो कहाँ हम अपने जैसे लोगों ने जाके बात करना उसमें, क्योंकि फिर पन्ने पढ़ने पड़ेंगे ना कि किसने क्या किया इस देश में, किसने क्या किया इस देश में.
हम वाल्मिक कराड को खासकर आप कह रहे हैं कि जिस तरीके से अभी भी अरेस्ट नहीं हो पा रही है, पुलिस वहां तक पहुंच ही नहीं पा रही, वजह क्या देख रहे हैं?
आव्हाड साहेब,
पॉलिटिकल. देखो, पुलिस की क्षमता क्षीण कभी होती है, पुलिस को वीकनेस कभी आता है, जब पॉलिटिकल इंटरफियरेंस आता है तब. आप किसी एक के पीछे लगा देते हो पुलिस, तब भी पुलिस वीक हो जाती है, क्योंकि पुलिस मान जानती है कि इसके इसका कोई गुनाह नहीं है, शर्माती है पुलिस. मैं खुद कहता हूं, मेरा एक्सपीरियंस है, पुलिस खुद कहती थी मेरे सामने कि साहब आम्हाला माहिती आहे तुमचा गुन्हा नाही आहे, आमच्या प्रेशर है हो साहब. और हमारे जैसे लोग फिर कुछ बोलते ही नहीं, जान दो ठीक है प्रेशर है तो दे डाल दो एक केस. अब तो हम भी इतने बेशरम हो गए हैं कि अब लगता भी नहीं, अच्छा केस पड़ ली ठीक है पड़ू दिया, क्या बोला इसे. अब मेरे ऊपर एनसी की है कुछ मेरे नंबर पे आ, वो बीड में, अब मेरे नंबर पे एनसी करना है ना, मेरे पे ना एनसी है, मेरा नंबर कोई मेरा घर का नौकर तो नहीं इस्तेमाल कर रहा ना, मैं ही इस्तेमाल कर रहा हूँ, nine nine three triple zero triple zero one. तो मेरे मेरे नंबर पे एनसी नहीं है, मेरे वो जो अधिकारी है उसको पूछना चाहता हूँ मैं किस हालात में और किस लिए मेरे मोबाइल के एनसी लिए. अच्छा वो बोले बोलेंगे कि वो जो व्हाट्सएप चैट है तो ओरिजिनल है कि नहीं, पहले वो तो ढूंढ निकालो. मैंने तो इतनी एग्जाम टेक्निकल ये बताया है कि कैसे वो गलत है, पर अभी क्या बोलेंगे उनको, ले ली एनसी. देखो बात एनसी की नहीं है, बात पुलिस क्यों मजबूर है. मेरी कंप्लेंट लेने के लिए वो खेड़कर नाम के इंस्पेक्टर को चार घंटे लगे और ये एनसी तुरंत टक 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 टक. एनसी और एफआईआर में कोई फर्क नहीं गिरता है, पेज तो एक ही होता है, उसके कॉलम्स भी एक ही होते हैं.
नहीं सर, जिस तरीके से एस पी भी वहां का बदल दिया गया, नए लोगों को लाया गया, बावजूद इसके इन्वेस्टिगेशन जानबूझकर धीमी गति से चल रहा है, आप इस तरह से इशारा कर रहे हैं?
देखो ऐसा है, मेरा आज भी मानना है किसी भी राज्य की व्यवस्था पॉलिटिकल होती है. ये सब झूठ है कि पुलिस इंडिपेंडेंट होते हैं, पुलिस इंडिपेंडेंटली सब करते हैं, वो जमाना चला गया था, इस राज्य में वो जमाना था, अब चला गया. अब कोई इंडिपेंडेंटली कुछ नहीं चलता है, आदेश से चलता है. और भी गलत नहीं है, अगर राज्य व्यवस्था में चला रहा हूं तो मैं देखूंगा कि भाई वो अच्छी चलनी चाहिए, तो मैं पुलिस से संपर्क में रहूंगा, मैं अगर मुख्यमंत्री हूं तो उसमें कोई गलत नहीं है. पर गति को गति क्यों रुकी है इसकी मालूमात तो पूरे राज्य को होनी चाहिए. राज्य से छुपाते क्यों आप? ये जनता को कुछ मालूम ही नहीं पड़ रहा है. तीन सौ दो का आरोपी नहीं बन रहा है आज तक, आज तक वो ऐसा है कि आपने कुछ लोगों तो अरेस्ट किया है तीन सौ दो में, किया है ना। मैं सिर्फ इतना जानता हूं कि क्रॉफर्ड मार्केट के यहां, मैं महाराष्ट्र को बताना चाहता हूं, एक क्राइम ब्रांच का ऑफिस है, कभी आप भी उसका दर्शन देखो आप, जहां पे कभी एक बार दाऊद को लाया करते थे, छोटा शकील को लाया करते थे, अरुण गवली को लाया करते थे, वहां लिखा गया था, यहां पत्थर भी बोलता है। इसका अगर मतलब समझो तो समझ लो.
नाही आव्हाड साहेब, गेली एक महिने
राहुल गांधींबद्दल राहुल गांधींबद्दल सोनिया गांधींबद्दल जे काही वक्तव्य नितेश राणेंनी केलेलं आहे, तर ते निवडणुका येतात तर ते नेहमी पाकिस्तान, केरळला उल्लेख केला.
ऐसा है की केरळ राज्याचा इतिहास किती जणांना मला माहिती आहे, मला माहित नाही अजून. केरळ भारतातलं एकमेव राज्य आहे त्याच्यात लिटरसी पर्सेंटेजमध्ये भारतात अनेक वर्ष ते एक नंबरवर आहेत. शैक्षणिक प्रगतीमध्ये भारतातलं नंबर एक राज्य महाराष्ट्र नाही आहे, केरळ आहे. सर्वात जास्त सुशिक्षित लोक कुठे आहेत? केरळात आहेत. जगाच्या पाठीवर सर्वात जास्त गेलेले कुठल्या राज्यातले लोक आहेत तर ते केरळातली आहेत. आपल्या देशाला फॉरेन करन्सी देणारं सर्वात मोठ सर्वात एक नंबरवरचं राज्य कुठलं तर ते केरळ आहे. आपल्या फॉरेन करन्सीसाठी आपला देश अब्जो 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 रुपये खर्च करतोय, कारण का फॉरेन करन्सी आणि आपला रुपयाचं मार्केट हे बॅलन्स असावं लागतं. आज आपलं जे गडगडत आहे आणि ते सावरण्याचा प्रयत्न करतोय ना, त्याच्यात सर्वात जास्त माप मदत आपल्याला केरळ करतंय. पंच्याऐंशी रुपये झाला रुपयाचा भाव, रुपी अगेन्स्ट डॉलरला पंच्याऐंशी रुपये झालाय. म्हणजे आपण कुठल्या परिस्थितीत आहोत हे आपल्यालाच माहीत नाही आहे. आपल्यापासून श्रीलंका काय फार लांब नाही. तर असं हे कुठल्याही राज्याला दहशतवादी राज्य म्हणजे दहशतवादी लोक राहतात. एक आता तुम्ही सगळे सत्तेत आहात, सत्तेपुढे शहाणपण नाही असं म्हणतात, तर मुसलमानांच्या मुसलमानांना दहशतवादी म्हणून ते लिहितात ना, तुमचा धर्म कुठला तर मुसलमान. खाली एक अजून कॉलम लावा ना की मुसलमान म्हटलं की <clears throat> दहशतवादी, संपलं. म्हणजे तुम्हाला काय दुसरं काय करायला नको, बोलायला पण नको याच्या पुढे. एकदाच त्रास संपवून टाका तुमच्या तुमचा म्हणजे तुम्हाला जो त्रास होतो तो संपवून टाका. काय आमचा
आव्हाड साहेब, गेली एक महिना वाल्मिक कराड नागपुरात आहे, मध्ये अधिवेशनामध्ये नागपुरात आहेत असं अण्णा सांगत होते. अजूनही त्याची अटक झाली नाही, आत्मसमर्पण करतील असं म्हटलं जात आहे. राजकीय अनास्था यामागे कारणीभूत आहे का?
असं आहे की political will power shows the road for the state. Political will power असेल तर एका राज्य व्यवस्थेपुढे कोण कोण आहे, कोण कोण मोठा होऊ शकतो? म्हणून मी पहिल्या दिवशी एक वाक्य म्हटलेलं, तेव्हा लोकांनी बीडमधल्यांनी बाप तो बाप रहेगा म्हणून ते चालवलं. हे अशी अवस्था आहे बीडमध्ये आज. वाल्मिक खडा पवा काय तो वाल्मिक कराड खडा तो वो सरकार से बडा. तुम्ही स्वतः दाखवून देतात ना की तो सरकारपेक्षा मोठा आहे. आजही त्याची पोरं बाप तो बाप रहेगा, बचके रहना, महंगा पडेगा, असे काय काय रील्स पडून बनवून पाठवत आहेत. त्या पोरांची हिंमत कशी होती, हिंमत. तो घाबरला पाहिजे, नको रे बाबा रील. त्याच्या आई वडिलांनी सांगितलं पाहिजे, बाबा काका राहतो मुंबईत, जा काकाकडे राहून राहा, तू इथं राहूच नको. पोलिसांची भीतीच नाही आहे. म्हणजे मी ह्या विषयावर कधी जात नाही. तेराशे लायसन्स, कुठल्याही चिमुरड मिशी न फुटलेला माणूस रिव्हॉल्वर लावून शर्ट त्याच्यावर खोचून चालतो, कोणी येतो रस्त्यात ठाम. अहो, सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे महाराष्ट्राने ऐकावी आणि ह्याच्यावर विचार करावा. किती बूथ कॅप्चर झाले? तुम्ही कुठल्याही पत्रकारांनी कधीही टीव्हीवरती गांभीर्याने घेतलं नाही. अर्ध्याहून अधिक बूथ हेच हे रिव्हॉल्वरधारी नवीन जी पैदास आहे त्यांनी कॅप्चर करून दिले. व्हिडिओ दाखवतो
या विधानसभेत या विधान.
हम्म? या विधानसभेत. आणि म्हणे वोटिंग एकदम नीट व्यवस्थित झालंय, शांतपणाने झालंय. व्हिडिओ आहेत, व्हायरल आहेत. उमेदवाराच्या बाजूच्या माणसाला कानफटात मारलेले व्हिडिओ आहेत. मी स्वतः उमेदवाराला भेटलो, त्यांनी जी संख्या सांगितली ती तर भयंकर आहे. मला काय रे किती बूथ कॅप्चर झाले? तो म्हणाला दीडशेहून अधिक बूथ कॅप्चर झाले. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, बीडसारख्या जिल्ह्यामध्ये, परळीसारख्या मतदारसंघामध्ये आपल्याकडे दीडशेहून अधिक बूथ कॅप्चर होतात. अरे सर, म्हणजे it's is a sad story of Indian democracy. आणि ते पण आपल्या महाराष्ट्रात, प्रगतिशील प्रागतिक विचारांच्या महाराष्ट्रात.